हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणपती बाप्पांचे आगमन होत आहे. गणपती बाप्पांचं आगमन होते, गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत हे सर्वांना माहिती आहे. परंतु या दिवशी अजून एक गोष्ट आहे, म्हणजे हा दिवस अजून एक महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांची, आपण दरवर्षी गणपती बाप्पांच्या आगमनाची वाट बघत असतो की गणपती बाप्पा कधी येतील. परंतु सत्तावीस तारखेला श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी यांची जयंती सुद्धा आहे. त्यांचा जन्म चित्रा नक्षत्रावर झालेला होता. तर आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन तर करायचंच आहे, गणपती बाप्पांची सेवा तर करायचीच आहे, परंतु या दिवशी आवर्जून आपल्याला श्रीपाद स्वामींची जयंती साजरी करायची आहे. जे केंद्रात जात असेल त्यांना माहिती असेल, म्हणजे स्वामी समर्थांच्या केंद्रात खूप म्हणजे उत्साहाने त्यांची जयंती साजरी केली जाते. श्रीपाद स्वामी कोण होते? तर श्रीपाद स्वामी आपले दत्त महाराज आहेत. दत्त महाराजांचा पहिला अवतार होते. कलियुगात भक्तांचा उद्धार करण्यासाठी त्यांनी जन्म घेतला होता. श्रीपाद स्वामी बऱ्याच जणांना माहिती नसतील, पण त्यांचे जे चरित्र आहे, त्यांचं श्रीपाद स्वामींचं एक चरित्र म्हणून ग्रंथ आहे. जसा आपला गुरुचरित्र असा ग्रंथ आहे तसाच त्याच पद्धतीने तो आहे. फक्त गुरुचरित्र आपला संस्कृतमध्ये आहे आणि हा त्यांचा स्वा श्रीपाद स्वामीचा जो ग्रंथ आहे तो मराठीत आहे. तर त्या ग्रंथात त्यांच्या चरित्राचं वर्णन केलं आहे, म्हणजे त्यांनी काय काय गोष्टी केलेल्या आहेत आपल्या भक्तांसाठी, काय काय प्रचिती दिली आहे, हे सगळं त्यांना हे सगळं त्या ग्रंथात दिलेलं आहे. अतिशय सुंदर ग्रंथ आहे. तो ग्रंथ माझ्याकडे आहे, म्हणजे मी तो ग्रंथ पठण करत असते म्हणून मला माहिती आहे. श्रीपाद स्वामी कुरवपुरात तेजरूपात राहतात, म्हणजे अजून सुद्धा ती वास करतात असं म्हटलं गेलं आहे. आणि ही गोष्ट खरी आहे. जसं आपले स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला अजूनही ते आहेत, म्हणजे त्यांचा अजून सुद्धा वास आहे, तशाच पद्धतीने यांचा कुरवपुरात वास आहे. तर श्रीपाद स्वामींबद्दल बोलायला गेलं तर खूप कमी आहे, अशी श्रीपाद स्वामींची महती आहे. तर या दिवशी आपल्याला श्रीपाद स्वामींची सेवा करायची आहे. काही जास्त सेवा करायची नाही, अगदी सेवा कमी करायची आपल्याला, काही जास्त करायचं नाही आहे. चित्रा नक्षत्रात स्वामींचा श्रीपाद स्वामींचा जन्म चित्रा नक्षत्रात झाला होता. चित्रा नक्षत्र दर महिन्याला येत असतं, तर दर महिन्याला आपल्याला चित्रा नक्षत्रावर त्यांची सेवा करायची असते. तर याला अतिशय महत्त्व दिले गेलं आहे. परंतु या दिवशी तरी आवर्जून म्हणजे त्यांची सेवा करा. सर्व स्वामी समर्थ केंद्रात या दिवशी त्यांची आरती, त्यांची सेवा होत असते. भाद्रपद शुद्ध चतुर्थी अथवा श्री गणेश चतुर्थी याच दिवशी हा कार्यक्रम असतो, म्हणजे श्रीपाद स्वामींचा कार्यक्रम तिथे प्रत्येक केंद्रात केला जातो. आपल्या सर्व केंद्रात जी सेवा करण्याची पद्धत आहे, म्हणजे स्वामी समर्थांच्या केंद्रात जी सेवा करण्याची पद्धत आहे, ते नित्यनेम आरत्या वगैरे सर्वांचं मूळ म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज आहेत.
का? कारण ही वाटचाल ज्या सद्गुरू परमपूज्य पिटले महाराजांनी सुरू केली होती त्यांचे सद्गुरू श्रीपाद श्रीवल्लभ महाराज होते. तर अशी या महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे. तर केंद्रात सुद्धा ही केली जाते आणि केंद्रात सुद्धा ही सेवा सांगितली. म्हणजे ही सेवा कुठली आहे? केंद्रातलीच आहे. मी केंद्रात जाते म्हणून मला ही सेवा माहिती आहे. तर बऱ्याच जणांना ही सेवा माहिती असेल जे केंद्रात जात असेल, नसेल माहिती तर म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही सेवा नक्की करा. तर केंद्रात जी सेवा सांगितली गेली आहे तीच मी तुम्हाला सांगत आहे. तर सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, थोडं लवकर उठा किंवा उशिरा उठलं तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचं. म्हणजे तुम्हाला जर पूजेची मांडणी करणं शक्य असेल तर करा, नसेल शक्य तर काही हरकत नाही. आपले स्वामी समर्थ महाराज, आपले दत्त महाराज आपल्या देवघरात आहेत, त्यासमोर सुद्धा बसून तुम्ही सेवा करू शकता. जर तुम्हाला पूजेची मांडणी करायची असेल तर पाट ठेवा, पाटावर एखादं कापड ठेवा आणि खाली तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं, धूपदीप लावायचा, दिव्यांची दिव्यांची पूजा करायची. त्यानंतर तुमच्याकडे श्रीपाद स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल ती ठेवायची आहे, किंवा दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल ते ठेवायचं आहे. जर तुम्हाला मूर्तीवर अभिषेक करणं शक्य असेल तर अभिषेक करू शकता तुम्ही, नसेल करायचा तर फक्त फोटो ठेवला तरी सुद्धा चालेल. तर फोटो छान गंगाजलाने पुसायचा आणि तुम्हाला ठेवायचा आहे. आणि धूपदीप लावल्यानंतर तुम्हाला श्री गुरुचरित्र यातला फक्त पाचवा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आता पाचवा अध्याय पठण करायला तुम्हाला मोजून फक्त दोन ते तीन मिनिटं लागणार, जास्तीत जास्त पाच मिनिटं. जर तुमचा स्पीड कमी असेल तर पाच मिनिटात तुमची सेवा होणार आहे. अगदी म्हणजे इतका सुंदर अध्याय आहे तो, तुम्ही त्याचं पठण नक्की करा. आणि यानंतर आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप करायचा. अकरा माळी शक्य नसेल तर तुम्ही एक माळ, तीन माळ, पाच माळ, सात माळ, नऊ माळ किंवा अकरा माळी करू शकता. जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं करू शकता. आणि पूजा करत असताना सगळ्यांना तुम्हाला घेऊन बसायचं. आता स्त्रिया करतील किंवा पुरुष करतील तर सगळ्यांनी, मुलांना, सासू सासरे असतील तुमच्या घरात तर सगळ्यांनी बसायचं आहे आणि बसून तुम्ही पूजा करायची आहे. आणि एका जणाने ही सेवा करायची आणि बाकीच्यांनी श्रवण करायचे आहे. आणि ठीक साडेदहाला महाराजांची आपल्याला आरती करायची आहे. तर महाराजाची आरती करण्यासाठी आपलं नित्यसेवाचं पुस्तक आहे, त्यात आरती दिलेल्या आहे. गणपतीची, त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची आणि नारायण भगवानची आरती दिलेली आहे. आणि यानंतर गायत्री मातेची आरती सुद्धा तुम्हाला करायची आहे, ती आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. आरती झाल्यावर तुम्हाला सहा नैवेद्य करायचे आहेत. नैवेद्य काय करायचा त्या दिवशी, तुम्हाला जो शक्य असेल तो करा. कांदा लसूण वगैरे वर्ज्य करायची काहीच गरज नाही. पण तुम्हाला जर महाराजांना द्यायचं म्हणजे कांदा लसूण नसलेला नैवेद्य तुम्हाला देणे शक्य असेल तर द्या, नसेल शक्य तर कांदा लसूणचा नैवेद्य दिला तरी सुद्धा चालेल. आणि तुम्हाला खायचं तुम्ही काहीही खाऊ शकता. जे तुम्ही स्वयंपाक केला आहे, भाजी पोळी वरण भात, तो तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे. सहा नैवेद्य करायचे. तर सहा नैवेद्य कोणकोणते करायचे? आपल्या कुलस्वामिनी मातेचा, श्रीपाद स्वामींचा, दत्त महाराजांचा, स्वामी समर्थ महाराजांचा, गायत्री मातेचा आणि विष्णू भगवानांचा, असे तुम्हाला सहा नैवेद्य करायचे आहे. आणि नैवेद्य दाखवत असताना प्रत्येक म्हणजे आता वरण भात भाजी पोळी जे काय आहे प्रत्येक नैवेद्यावर तुम्हाला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. पान स्वच्छ धुवायचं आणि ते पालथं ठेवायचं आहे आणि त्याचं ते देवांकडे करायचं आहे. अशा पद्धतीने नैवेद्य तुम्हाला दाखवायचं आहे. आता तो नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात, म्हणजे एखादा नैवेद्य गाईला खाऊ घाला, त्यानंतर बाकीचा नैवेद्य तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी थोडा थोडा ग्रहण करायचा आहे. बस, काही बाकी आपल्याला काही सेवा करायची तुम्हाला अजून करायची असेल म्हणजे मी तुम्हाला फक्त पाचवा अध्याय पठण करायला सांगितलं आणि स्वामींचा स्वामींची एक माळ जप करायला सांगितलं किंवा अकरा माळी जप. अजून तुम्हाला वाटत असेल श्रीपाद स्वामींची सेवा करायची तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, श्रीपाद स्वामींचं स्तोत्र सर्च करू शकता, श्रीपाद स्वामींचं तुम्ही स्तवन सर्च करू शकता, बऱ्याच सेवा तुम्ही करू शकता. जे तुम्हाला सेवा तिथे मिळेल ती तुम्ही करू शकता. तर ही सेवा प्रत्येकाने नक्की करा. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते, आपण स्वामी भक्त आहोत तर आपल्याला श्रीपाद स्वामींची सेवा करायचीच आहे. कारण श्रीपाद स्वामी हे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचे आधीचे अवतार होते. म्हणजे श्रीपाद स्वामी म्हणजे कोण? आपले स्वामी समर्थ महाराज. जसं दत्त महाराज आपले स्वामी समर्थ महाराज. म्हणून आपल्याला आपल्या गुरुची या दिवशी आवर्जून सेवा करायची आहे. तर या दिवशी सेवा नक्की करा. आणि महिलांचे जर पिरियड्स आले तर पुरुषांनी तरी घरात तुम्ही सेवा करा किंवा तुमचे मुलं मोठे असेल त्यांच्याकडून करून घ्या आणि जास्तीत जास्त सेवा करा. म्हणजे गणपती बाप्पांसोबत आपल्या महाराजांची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.